आजची सकाळ माझी कशी गेली हे मी तुम्हाला दाखवते. तर इथं मी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर एकत्रच कनी एकाच प्लेटमध्ये चिरून ठेवलं होतं, कारण मला अंड्याची बुर्जी बनवायची होती. आणि इथं मी पातेल्यात भात ठेवला होता. आता तसं तर माझं सकाळचं झाडून वगैरे झालं होतं, पण ते कांदा वगैरे टोमॅटो चिरलेलं ते थोडासा कचरा पडला होता, म्हणून म्हटलं ते कनी वारं आणि सकाळपासूनच वारं पण सुटायला लागले, त्या म्हटलं ते पहिल्यांदा सगळं कनी भरून टाकायचं. त्यानंतर इथं मी आता कपडे मशीनला लावली होती सकाळी, ती झालेली, तर ती इथं शेडात उन्हात घालायला आलेली. कालची कपडे मी काढली नव्हती, उन्हात शेडात तशीच होती, म्हटलं ती पहिल्यांदा काढून घ्यायची. त्यानंतर आजची कपडे सगळे कनी पसरून टाकले. आता कसं मी म्हणजे शेडातच घालते, ऊन जरी असलं ना तरी शेडात वाळते, आता काय बाहेर कनी त्या कटाड्यावर घालायला लागत नाही. आणि तसं पण कार्बन आणि धूळ पडते, त्यामुळे कनी ते निघतं नंतर झाडल्यानंतर कपड्यावरून, पण ते कसं तरी वाटते कार्बन पडलेलं, म्हणून मी शक्यतो कनी शेडातच कपडे घालते. आणि पावसाळा नसल्यामुळे शेडात जरी दिवसभर असं ठेवलं कनी तरी वाळून निघतात. त्यानंतर म्हटलं बाहेर आलीच आहे तर कनी फुलं काढायला नव्हती देवाची, तर ती म्हटलं पहिल्यांदा काढून घ्यायची. तर काल टोमॅटो पिकलेले दिसले नव्हते, बघा आज दिसले दोन, ते इथं खिडकीत बाहेरच ठेवले, म्हणजे आतून हात घालून कनी आत गेल्यानंतर घ्यायला येते. अजून दोन आहेत ते आता उद्या सापडतील. तर इथं अनंताची पण आज दोन फुलं उठली होती, त्यातलं एक काढलं. त्यानंतर इथं सगळी मिळून एवढी फुलं सापडली, फुलं घेऊन आली. त्यानंतर देवपूजा सगळी करून घेतली, कारण सकाळ सकाळी देवपूजा झाल्याशिवाय कनी फ्रेश वाटत नाही मनाला. इथं तोपर्यंत नीलची सकाळची शाळा होती, तो पण आला होता. आणि त्याची सवय कशी आहे, शाळेतून आल्यानंतर शाळेत जे जे काय घडलं आहे, जे जे काय होणार आहे ते सगळं आल्या आल्या पहिल्यांदा सांगत बसायचं. तर त्याचं थोडंसं ऐका.
शारीरिक शिक्षण त्याचं प्रॅक्टिकल
मी म्हणाले शिशी घेतलं, शिशी घेतलं, शाशी.
शिशी नव्ह शाशी. ते काय तेच की जोर मारायला लावलं दहावी, हा तसंच की आणि सोडलं. येणाऱ्या बुधवारी एंट्रन्स आहे, येणाऱ्या बुधवारी एंट्रन्स.
हातपाय धु, कपडे काढ, शाळेचे कपडे धुवायला टाक, सॅक व्यवस्थित ठेव. बघितलं असं ताईनं कसं गाराणं चालू असतं. आणि ही दोन्ही मुलांना माझ्या सवय आलीत का नाही, जे जे काय दिवसभर झालं ते पहिल्यांदा सांगायचं आणि मग नंतर आपले कपडे वगैरे जे काय चेंज करायचे असेल ते आवरत बसतात. तर तुमच्या मुलांना पण अशी सवय आहे का, म्हणजे आल्याला सगळं सांगायची? तर इथं मला आज सकाळी कनी भाकरी, म्हणजे सकाळच्या माझ्या चपातीच असते, पण आज मी भाकरी बनवायला घेतलेल्या आहेत, कारण पोकळ्याची भाजी पण बनवलेली आहे. आणि कसं गावाकडलं गावाकडलं जरी म्हटलं की नाही, रोज पोरं तेच तेच खायला कंटाळतात, त्यामुळं मला थोडीशी मग तोंडी लावायलासाठी पोकळ्याची भाजी आणि थोडे मग त्यांना अंड्याची भुर्जी असं करणार. तर इथं भाजी झाली होती आणि पोकळ्याच्या भाजीसोबत चपाती चांगली लागत नाही, म्हणून म्हटलं आज सकाळची पण भाकरीच करायची. पण नीलला कसं, नीलला भाकरी खात नाही, मग कसं तरी जबरदस्तीनं अर्धी खायला लावते. तसं पण शक्यतो माझ्या सकाळच्या चपात्या असतात, संध्याकाळच्या भाकरी असतात, तरी पण तो अर्धीच खातोय, एक काही कधी खात नाही. म्हणजे कधीतरीच असं आवडीची भाजी आवडली तरच तो खातोय, नाहीतर कनी भाकरी शक्यतो खायलाच बघत नाही. त्यामुळे कनी इथं आमच्यासाठी भाकरी करायच्या होत्या आणि त्याच्यासाठी 2 चपात्या मला करायच्या होत्या. कारण मग आज सकाळी परत त्याला भाकरी खायला लावली तर पण संध्याकाळी परत मग तो भाकरी खाणार नाही, मग फक्त भातच खाणार. त्यामुळे त्याच्यासाठी म्हटलं 2 चपात्या करायच्या ठरवलेल्या. तर इथे आता पहिल्यांदा भाकरी करून घेते. आंबा चपाती 2 करतो तुला. तर इथं भाकरी केल्या, त्यानंतर नीलसाठी 2 चपात्या बनवून घेतल्या आणि इथं कनी आता अंड्याची बुर्जी बनवायला घेतलेली आहे. म्हणजे कांदा टोमॅटो वगैरे कनी तेलामध्ये भाजत ठेवलेले आहे. अजून ही जाळीतली भांडी लावायची. त्यानंतर बेसिनमध्ये बघितलं असा गराडा कसा चहा नाश्ता वगैरे सगळं जेवण केलेलं पडलेलं आहे. तर म्हटलं इथं भाकरी चपाती वगैरे चपातीच्या भांडं घासलं होतं तर त्यामध्ये भरून ठेवलं. थोडंसं जेवण झालेली भांडी एकत्र ठेवली. त्यानंतर पहिल्यांदा म्हटलं जाळी रिकामी करायची. जाळी तिथली काढल्याशिवाय मला काय सुधरत नाही. बुर्जीसाठी कांदा टोमॅटो तेलामध्ये भाजत ठेवलेला आहे, तो भाजतोपर्यंत म्हटलं जाळीतली भांडी लावून घ्यायची. भांडी लावून घेतली तोपर्यंत कांदा टोमॅटो भाजला होता, तसंच अंड्याची बुर्जी करून घेतली आणि भांडी घासायला घेतली. तोपर्यंत समोरच्या ताईचा फोन आला की तिच्याकडे मोठी अशी पपई आहे आणि ती तिला संपणार नाही म्हणाली, तुला अर्धी घेऊन जा. म्हणजे भांडी तशीच ठेवली. पहिल्यांदा तिच्याकडे गेले, पपई आणली, ती फ्रीजमध्ये ठेवली म्हणजे दुपारी कट करायला येतील. त्यानंतर भांडी घासली, ओटा वगैरे सगळा धुवून स्वच्छ केला. त्यानंतर हे आता तेलाचा कॅनमधलं तेल संपलं होतं आणि ते आता मला वापरायचं पण नव्हतं कारण तेलाचा डबा आणला होता, म्हणून कॅन कनी वर जिन्यावर नेऊन ठेवला. त्यानंतर असं सगळी कामं आवरायला तोपर्यंत हे न्यायले म्हटले मशीन फिक्स करून येऊया, कारण किती दिवस घ्यायचं घ्यायचं म्हणत होते ते. आणि आज मग म्हणाले चल अगोदर फिक्स करून पैसे देऊन येऊया, म्हणजे ती गाडीतून पाठवून देतील. तर हे बघा, हे मशीन घेतलेलं आहे मी, कसं वाटलं ते तुम्ही सांगा. वर्लपूलचं आहे, 5 स्टार आहे आणि हिटरचं आहे ते.
म्हणजे कसं मी आता गरम पाण्यामध्ये पहिल्यांदा भिजत घालायची, त्यानंतर हे करायचं. तर ह्याला शक्यतो लागणार नाही. बघूया आता ह्यानं आता वर्कशॉपचे कपडे निघतात का ती हातानं धुवायला लागतील, हे काय अजून मला वापरल्याशिवाय समजणार नाही. तर इथं मशीन फिक्स करून आले तोपर्यंत गीता काकी आल्या होत्या. त्यांना मी जातानाच आल्या होत्या, मग त्यांना म्हटलं थोडीशी माझ्याकडे कशी तुरीची डाळ मागच्या पावसाळ्याच्या मी एकदम आणलेली माहिती आहे, ती अजून पण माझ्याकडे 1.5 किलो होईल इतकी शिल्लक होती. म्हटलं ती थोडीशी कणी वाळवत घालायची, कारण बरणीमध्ये काढलेली कणी तुरीची डाळ त्याला थोडंसं असं पावडर झाल्यासारखे झालेली. मला वाटलं हे आता प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये बांधलेली पण तशीच झाली का काय की शंका होती, म्हणून मी त्यांना सांगून गेलेली. तर एवढं काय नव्हतं, थोडंसं काहीतरी टोके झालेले, थोडीशीच पावडर झालेली, म्हणजे चांगली होती, टिकली चांगली. ती काय आता ह्या महिन्यात संपून जाईल. त्यानंतर मला इथं गव्हाचं दळप पण करायचं होतं. राशनचं गहू थोडंसं कसं पीठ कणी आता पुरतच नाही चारलीमुळं, त्याला चपात्या लागत्या सकाळी 2 संध्याकाळी 2 अशा मोठ्या मोठ्या, त्यामुळे गव्हाचं पीठ पुरत नाही. त्यामुळे म्हटलं रेशनचं गहू मिळते ते थोडंसं कणी त्याच्यासाठी दळून ठेवायचं वेगळं पीठ. हा गहू आणि 2 खडे. तर त्यात खडे इतके मोठे मोठे आहेत की नाही, इतके भरपूर आहेत. आणि ते सातू माहिती आहे, सातू पण इतके आहेत की नाही, ते निवडायलाच आता किती वेळ घेते काय माहीत. थोडंसं म्हटलं तर उन्हामध्ये ऊन लागू दे, त्यानंतर 4 वाजल्यानंतर निवडायला घ्यायला येईल.
ठीक आहे.
टोकन आहेत ना या डाळी पावडर बी नाही ना, पावडर आहे त्या बरणीतल्या ह्याच्यातच झाली.
आता नाही काढले. पावडर नाही एवढी, जराशी होती. ते जराशी होती ते काढले की मी आता कापड तर तापून दे जरा कापड.
सगळं संपलं,
हा?
सगळं संपलं ह्या महिन्यात.
होय, संपत आली आता. हा? वाया जाईल.
भया पत्र काढणार होतास नवरे. तर अशी होती माझी आजची सकाळची कामं. ताईने तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि इथेच vlog बंद करते. आवडला असेल लाईक कमेंट नक्की करा.